बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील स्थानिक सिनेमा रोडवरील मुख्य बाजारपेठेत सहा ते सात दुकानांना मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले आहे. मलकापूर शहरातील सिनेमा रोडवरील दुकानांना पहाटेच्या एक वाजताच्या सुमारास अचानकपणे आग लागली. याबाबतची माहिती मिळताच नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. मात्र तोपर्यंत सत रमेती, Ram tobacco, Surajmal company, Gandhi book depot, Haroon Aziz यांची दुकाने व गोडाऊन संपूर्ण जळून खाक झालेत. यामध्ये अग्रवाल स्टोअर्स व हिरालाल दीपचंद्र अग्रवाल यांच्या दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. तीन तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या आगीमध्ये अंदाजे एक कोटीपर्यंत नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर आगीचे कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे.
अठ्ठावीस दोन दोन हजार एकवीस रोजी रात्री दीड वाजता श्री पाणीपुरवठा सभापती अनिलभाऊ गांधी यांच्या फोनद्वारे माहिती मिळाली की सिनेमा रोडवर काही दुकाना जळत आहे. तात्काळ आम्ही अग्निशमन वाहन घेऊन आमचे कर्मचारी सोबत घेऊन घटनास्थळी दाखल झालो. आग एवढी भीषण होती की जवळपास सात दुकाना आगीमध्ये जळून खाक झाल्या. तेच काही नागरिकांच्या सहकार्याने व अग्निशमन विभागाच्या वतीने आग विझवण्यात आले. घटनास्थळावर अनिलभाऊ गांधी, राजूभाऊ पाटील, जाकीर मेमन हे हजर असून त्यांनी फार मोठे सह सहकार्य अग्निशमन विभागाला केले.
Purushottam Bhaturkar, Vidarbha news, Nandura.